श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीची भरली सिमला मिरची. अगदी चवीला ठसकेबाज आणि झणझणीत चमचमीत अशी भरली सिमला मिरची करायला खूप सोपी आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला अगदी छान लागते. तोंडाला चव नसेल तर अशी ही भरली सिमला मिरची तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. म्हणजे एकदा केली तर परत परत तुम्ही अशा पद्धतीनंच भरली सिमला मिरची कराल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता त्याच्याकरता आपल्याला ताज्या हिरव्यागार आणि लहान साईजच्या सिमला मिरच्या घ्यायच्या. जास्त ढोबळ्या मिरच्या असतात म्हणजे जाड सालीच्या, त्या आपल्याला इथं घ्यायच्या नाही आहेत, कारण त्या थोड्याशा चवीला कडसर असतात. अशी पातळ सालीची सिमला मिरची घ्यायची आणि त्याचा देठाचा भाग आहे तो अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचा, म्हणजे बिया पूर्ण आतल्या निघून जातात आणि मसाला आपण जो भरायचा आहे तो अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये भरू शकतो. तर सिमला मिरची घेताना सुरुवातीला व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे आणि नंतर आपण ह्याला कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण देठाचा आणि बियाचा भाग पूर्ण आपण व्यवस्थित असा काढून घेऊया आणि मसाला भरण्यासाठी सिमला मिरची आपण अशा पद्धतीनं तयार करून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे मसाला भरायचा आहे तो व्यवस्थित आपण भरायचा आहे. ह्याचे आपण 4 भागसुद्धा वांग्यासारखे करून घेऊ शकतो, म्हणजे 2 कट देऊन, पण त्याच्यामुळे जास्त अशा बिया निघत नाहीत. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला सिमला मिरची कापून घ्यायची आहे. तर कच्चं वाटण आपल्याला करायचं आहे, त्याच्याकरता खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याला आपण मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर असं ओबडधोबड असं बारीक करून घ्यायचं आणि ह्यातलं आपल्याला अर्धं वाटण आहे ते जो मसाला तयार करायचा आहे त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि थोडंसं वाटण आपल्याला फोडणीकरता पण लागणार आहे. अगदी थोडंसं आपण ह्याला फिरवून घेतलेलं आहे. तर 2 टेबलस्पून इथं मी खोबऱ्याचा किस घेतला होता. अशा पद्धतीनं आपण इथं कच्चं वाटण केलेलं आहे. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्याच्याकरता अर्धी मोठी वाटी आपण दाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ, धना पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, आपला घरातला मसाला, हळद वगैरे घालायची आणि त्याच्यामध्ये ह्यातलं आपण जे वाटण आहे ते कच्चं वाटण थोडंसं घालायचं आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लागल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल पण घालू शकता किंवा थोडंसं पाणी घालून ओलसर करून घ्यायचं. आपण आता हा मसाला बऱ्यापैकी ओलसर झालेला आहे, त्याच्यामुळे आता आपण असाच हा मसाला सिमला मिरचीमध्ये व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. तर मसाला भरताना अगदी व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. सर्व मिरच्यांमध्ये व्यवस्थित असा मसाला भरून झाला की आपल्याला मस्त असा त्याला तडका द्यायचा आहे, म्हणजे छान अशी फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्या आपल्याला आता घालायच्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीनं आपण हा मसाला व्यवस्थित असा सिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही ह्याच्यामध्ये गरम मसाला पण वापरू शकता, पण माझा कांदा लसूण मसाला आणि घरातला मसाला आहे तो चवीला खूप छान आहे, त्याच्यामुळे रोजच्या भाजीला मी गरम मसाला वापरत नाही आहे. इथं आता कढईमध्ये 2-3 टेबलस्पून तेल घालायचं. आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि थोडासा हिंग घालायचा. चांगला तडतड असा सुगंध आला की आपण मस्त असा त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि थोडंसं वाटण ठेवलं होतं ते पण आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित ह्याला असं परतून घ्यायचं आहे.